हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. Snehalata_Sandip या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर तुम्ही गेली 6 दिवस हा विचार करत असाल की आपले व्हिडिओ का येत नाही, तर मैत्रिणींनो, मी गेली होती दिवाळीसाठी गावाला. तर दिवाळीसाठी गावाला जाण्याआधी आम्ही आजोबांच्या म्हणजे शिवमच्या आजोबांच्या गावी गेलेलो आणि मग तिथून आम्ही मी माहेरी जाणार होते, मामाच्या गावाला जाणार होते. इथून पुढे येणारे सगळे व्लॉग अगदी इंटरेस्टिंग असणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. गावी जाताना आम्हाला रस्त्यात एक शनी मंदिर लागतं आणि तिथून दर्शन घेतल्याशिवाय आम्ही पुढचा प्रवास करत नाही, कारण आत्तापर्यंत असं कधीही झालेलं नाही आहे. म्हणजे कधीतरी चुकून एखादा कट तरी एखाद्या गाडीचा लागतो, पण मला असं वाटतं तिथे महादेव, हनुमान आणि शनिदेव हे तिघंही असतात आणि ते आपलं रक्षण करतात ना, मग बेस्टच आहे. तर आम्ही गावी जाताना इथून निघण्याआधी शनिदेवाचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर मग शिवमच्या काकांच्या घरी गेलो. काकांच्या घरी गेल्यानंतर आम्ही भाऊबीजेच्या दिवशी गेलेलो, त्यामुळे मग आधी शिवमच्या आजीकडे म्हणजे मी पाडव्याच्या दिवशी दोघांना ओवाळलं होतं, पण बलिप्रतिपदा असते त्या दिवशी ओवाळतात, त्यामुळे मग शिवमच्या आजीने शिवमला आणि शिवमच्या बाबांना दोघांनाही ओवाळून घेतलं आणि त्यानंतर मग आम्ही पुढच्या प्रवासासाठी निघालो. पण प्रवासासाठी निघण्याआधी मग तिथे छानपैकी नाश्ता केला. चिवडा, शंकरपाळे, बर्फी, लाडू सगळं बनवलेलं होतं सासूबाईंनी, तर ते सगळं खाल्लं आणि मग आम्ही तिथून पुढच्या प्रवासासाठी निघालो. हे असं ओवाळत असताना सासूबाई म्हणतात, इडापिडा टळो आणि बळीचं राज्य येवो. तसंच मी पाडव्याच्या दिवशीसुद्धा म्हटलेले. तसंच सासूबाई आदल्या म्हणजे बलिप्रतिपदा असते त्या दिवशी म्हणतात. शिवमला ह्या गोष्टी करताना आता खूप मज्जा वाटते. तो सगळ्या गोष्टी आनंदाने सेलिब्रेट करतो असं मला वाटतं. आणि यावर्षी मी बऱ्याचशा गोष्टी फिरले, हिंडले, मज्जा केली आहे. तर ती का, कशासाठी हे मी तुमच्यासोबत पुढे शेअर करणार आहे. पण आजचा दिवस खूप छान होता. पूर्ण दिवस प्रवासात गेला. पूर्ण फॅमिलीसोबत असली की पूर्ण दिवस छानच जातो. त्यानंतर मग सगळ्यांना गोड पेढा खाऊ घातला. त्यानंतर मग आम्ही पुढच्या प्रवासासाठी निघालो. बघू शकताय अतिशय सुंदर असे ढग आलेले होते. पूर्ण रस्ता मोकळा होता. आजूबाजूला हिरवे झाडं होते, जंगल होते, शेती होती आणि सगळं मस्त होतं. फक्त काय अपूर्ण होतं? काहीच नाही हो, सगळं आहे. आपलं कुटुंब आपल्यासोबत असलं ना की सगळी फॅमिली पूर्ण असते आणि फार असं काही कमी आहे असं वाटत नाही. कारण काय होतं माहिती आहे का, आपण बाकीच्या इतर गोष्टींमध्ये गुंतून राहतो आणि कुटुंबाला वेळ देण्यामध्ये कमी पडतो. त्यामुळे तुमच्या कुटुंबाला वेळ द्या, तुमचे सणवार सेलिब्रेट करा, सगळ्या गोष्टी कुटुंबासोबत सेलिब्रेट करा, सगळं अगदी सुंदर होऊन जातं. बघू शकताय छान सुंदर निळं आकाश, त्यात पांढरे पांढरे ढग. खरं तर पांढरं शुभ्र आभाळ आणि निळे निळे ढग असतात, पण तसं काही नाही आहे. पांढरे शुभ्र ढग आलेले आहेत. भरपूर सारा पाऊस पडणार आहे असं वाटत होतं, कारण बाहेरचं वातावरण तसं झालेलं होतं. नवीन जो रस्ता बनलेला आहे पुणे ते नाशिक जो हायवे आहे, अतिशय सुंदर काम झालेलं आहे. अजिबात कसलंच टेन्शन नाही आहे. त्यानंतर मग आम्ही पोचलो शिवमच्या बाबांच्या मामाच्या गावाला. आजूबाजूला पूर्ण शेती आहे, मका काढायचं काम चालू आहे आणि त्या सगळ्या गोष्टी घरी गेल्यानंतर मला फारसं शूट घेता येणार नव्हतं, त्यामुळे मग रस्त्याला जे जे होतं ते ते शूट करून घेतलं. गावी जाण्याचं कारण असं होतं की मागच्या वर्षी मी तुमच्यासोबत ती गोष्ट शेअर केली नव्हती, पण शिवमच्या बाबांचे आजोबा अचानक वारले होते हार्ट अटॅकने. तर मग भाऊबीजेच्या दुसऱ्या दिवशी त्यांचं वर्षश्राद्ध येणार होतं, तर मग त्यामुळे मी माहेरी गेले नव्हते, कारण मला माहिती होतं की परत जावं लागेल. मग जातानाच मी आधी आजोबांच्या वर्षश्राद्धाला गेले आणि त्यानंतर मग माहेरी गेले. पण माहेरी जाताना भरपूर सारी मज्जा करत मी घरी गेले, ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. गावाकडचं मस्त निसर्ग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, सगळ्या छान छान गोष्टी शेअर करणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ आवडला तर लाईक करायचं आहे, कमेंट करायचं आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचं आहे. तर शहरात या सगळ्या गोष्टी बघायला भेटत नाही, बैलगाडी, घरं वगैरे हे सगळं. तर गावी आल्यानंतर संध्याकाळची गावाकडची संध्याकाळ अशी होती, खरंच खूप सुंदर होती. सगळी फॅमिली सोबत होती, मावशी, काकू, काका वगैरे सगळेच आलेले होते, शिवमच्या बाबांचे मामा वगैरे. तर बघू शकताय गावाकडची संध्याकाळ अशी होती. त्यानंतर तिथे आलेल्या शिवमची बहीण म्हणजे माझ्या नणंदबाईची मुलगी, मावस नणंदबाईंची मुलगी, तर ते दोघं सोबत जेवण करत होते. आणि खरं तर लहान मुलांची ओळखीपाळखी होण्याचे हेच दिवस असतात, त्यामुळे तुमच्या मुलांना नात्यागोत्यात, नातेवाईकांमध्ये घेऊन जात चला, त्यांची ओळख करून देत जा. तर त्यानंतर मग आम्ही सगळ्या काही जणी स्वयंपाक वगैरे घरावर ह्या सगळ्या गोष्टी करत होतो, कारण दुसऱ्या दिवशी वर्षश्राद्ध होतं आणि सगळ्या गोष्टींची तयारी करायची होती. तर त्यामुळे मग आजचा व्हिडिओ मी छोटाच बनवलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि उद्यापासून येणारे सगळे व्हिडिओ अगदी इंटरेस्टिंग असणार आहेत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करून कमेंट करा. आणि आम्ही आप्पांच्या वर्षश्राद्धासाठी आलेलो, त्यांचा फोटो समोर ठेवलेला होता. तर चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते, कारण आज तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी वेगळं असं काहीच नाही आहे. त्यामुळे भेटूयात आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत तुम्ही स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या, इतरांची काळजी घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.